कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून शहरात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. दहा प्रभागांमधील वीस नगरसेवकांसह एका नगराध्यक्षासाठी ही निवडणूक होणार असल्यानं राजकीय वातावरण चांगलेच तापलंय. यंदाच्या निवडणुकीत शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढत अपेक्षित आहे. मात्र अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते, ज्यामुळे चुरस वाढणार आहे. मागील निवडणुकीत काँग्रेसनं महाड नगरपालिकेवर सत्ता मिळवली होती. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठे उलटफेर झालेत. माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्यानंतर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली अजित पवार गट आणि भाजप महाड नगरपालिकेवर ताबा मिळवण्यासाठी विशेष प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. नगराध्यक्षपदासाठी अनेक इच्छुकांनी कंबर कसली आहे. अजित पवार राष्ट्रवादीकडून रमेश वैशंपायन, मेहबूब कडवेकर, राकेश शहा आणि सुदेश कळमकर यांची नावं चर्चेत आहेत. तर शिंदे शिवसेनेकडून नितीन पावले, सुनील कविस्कर आणि नितीन माळी यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चेतन पोटफोडे हे इच्छुक आहेत. महाडच्या राजकारणात नवी समीकरणं तयार होत असून नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असणार याकडे महाडच्या मतदारांचं लक्ष लागलं आहे.